मला दर महिन्याला साधारणतः एक हजार रुपयाच्या गोळ्या लागतात, पण मला ते चांगले व्यवस्थित भावात मला ते औषधं देतात आणि त्या औषधापासून मला कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. माझ्या तब्येतही बी एकदम चांगली आहे आणि औषधं जो विक्रेता आहे भंडारी म्हणून, ते एकदम छान मुलगा आहे. त्याच्यापासून आम्हाला चांगलं मार्गदर्शनही मिळतं आणि त्या औषधापासून आमचा चांगला फायदा झालेला आहे.
म्हणजे हजार रुपयाचा फायदा होतो दर महिन्याला. असे दोन तीन वर्ष ते माझ्या जवळजवळ तीस एक हजार रुपये वाचले पूर्ण. रिझल्ट चांगला आहे जनावरांचा, तो वापर केला पाहिजे.
मी भंडारी जन जेनेरिक औषधी दुकानामधून जे पाच वर्षापासून गोळ्या घेतो, ह्याच्यामध्ये माझे महिन्याला कमीत कमी साडेआठशे ते नऊशे रुपये वाचतात. तर सांगायचं हेच तात्पर्य आहे माझं का जेनेरिकमधूनच औषधं खरेदी करा, सगळ्यात सोपा उपाय.
रेग्युलर मेडिकलमध्ये जर गोळ्या घेतल्या तर त्या जात होत्या सरासरी नऊशे साडेनऊशे रुपयाला आणि त्या आणायला जायला सरासरी पाचशे रुपये खर्च येऊन जाऊन व्हायचा आमचा. आणि अक्षय भाऊंनी जे आम्हाला गोळ्या अवेलेबल करून दिल्या त्याच कंटेंटच्या, तर त्या गोळ्या सरासरी मला एक अडीचशे ते पावणे तीनशे रुपयापर्यंत अवेलेबल करून दिल्या. मी त्या गोळ्या आजपर्यंत दोन हजार तेवीसमध्ये पोहोचलोय. मी त्या गोळ्या मी कंटिन्यू ठेवल्यात. आज माझी शुगर फास्ट आहे दोन एकशे एकोणतीस आणि पी पी आहे एकशे बासष्ट. तर मी अक्षय भाऊचा आणि जेनेरिक मेडिकल भंडारी यांचं मी खूप खूप धन्यवाद करतो.
मला आर्थिक फायदा होतो, आरोग्याची बी काळजी घेतली जाते आणि खुद्द अक्षय भंडारी हे मेडिकलचे मालक आहेत, यांच्याकडून सुद्धा खूप मोठ्या मोलाचा मला मार्गदर्शन होतं, त्यामुळे मी त्यांच्या सहवासातच असतो.
अक्षय भंडारी इथून गोळ्या नेत असताना माझा इतका फायदा झाला का महिन्याला जर माझे सातशे रुपये वाचत असतील तर मी का सोडावा अक्षय भंडाऱ्याला? आणि त्यातली त्यात मला काही साईड इफेक्ट नाही आहे.
भंडारी जेनरिक मेडिकल स्टोअरमधून मी जवळजवळ तीन वर्षापासून औषधं घेतो आणि अंदाजे महिन्याला किती सातशे रुपये हा फायदा होतो. साधारण तीन वर्षापासून मी औषधं घेतो, म्हणजे आजपर्यंत जवळजवळ पंचवीस हजार रुपये मला फायदा झाला आहे आणि या गोळ्यांचा आराम किंवा त्याचा रिझल्ट एकदम चांगला आहे.
जेनरिक दवाई भंडारी के वार्षिक में लेके जाता हूँ, उससे मेरे को बहुत फ़ायदा है.
आता हे जेनरिक गोळ्या घेतल्यापासून मला चांगला शरीराला फरक वाटलेला आहे, व्यवस्थित वाटते आणि माझी पैशाची पण बचत झालेली आहे.